नमस्कार मित्रांनो, पाहूयात झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेतील लक्ष्मीची खरी कहाणी. लक्ष्मीचं खरं नाव आहे harshada khanvilkar. कार्यक्षेत्र मराठी अभिनेत्री. उंची 5 फूट 6 इंच अंदाजे. वजन 70 किलो अंदाजे. हर्षदा यांचा जन्म 2 जुलै 1973ला झाला. 2024नुसार वय आहे 51 वर्ष. हर्षदा यांचा जन्म लालबाग, मुंबई येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म हिंदू. शाळा आहे IES शाळा, दादर, मुंबई. कॉलेज आहे DG Ruparel कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, मुंबई. शैक्षणिक पात्रता कायद्याची पदवी. छंद इंडोर गेम खेळणे. हर्षदा यांनी आभाळमाया, पुढचं पाऊल, कळत नकळत, माझी या प्रियाला प्रीत कळेना, रंग माझा वेगळा, सुख म्हणजे नक्की काय असतं, दूर नको जाऊ बाबा, मुलगी पसंत आहे अशा मराठी मालिकांमध्ये काम केलंय. तसंच हिंदीमध्ये अस्तित्व एक प्रेम कहाणी, बुरे भी हम भले भी हम अशा मालिकांमध्ये काम केलंय. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास मालिकेतील लक्ष्मी यांची भूमिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.